राम गणेश गडकरी यांचा जो पुतळा हटवला गेला त्यामध्ये दोन जण हे स्वाभिमानी संघटनेचे कार्यकर्ते होते. आपल्याबरोबर आता राणे आहेत. त्या दोघा जणांचा जो व्हिडिओ प्रसारित झाला त्यामध्ये ते थेट असं म्हणतायत की तुमचं भाषण ऐकून प्रेरित होऊन त्यांनी हा पुतळा हटवण्याचं हे काम केलेलं आहे.
शेवटी संभाजी महाराजांचा इतिहास कोणी चुकीचा लिहिला, त्यांच्या चरित्रावर कोणी शिंदोळे ओढले आणि मग मराठ्यांनी एकत्र येऊन आपल्या दै दैवताबद्दल अगर आवाज उचलला आणि त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध अगर आवाज उचलला तर त्याच्यामध्ये काय कोणाची चूक झाली हे मला अजूनपर्यंत कळलं नाही. मुद्दा काय आहे शेवटी, तो ग जो काय पुतळा तिथे हटवण्यात आला तो संभाजी उद्यानामध्ये होता, गडकरी उद्यानामध्ये नव्हता. कळलं ना? म्हणजे संभ तुम्ही गडकरी उद्यानामधून गडकरींचा पुतळा हटव हटव हट हटवला असता तर ठीक आहे, पण तुम्ही संभाजी उद्यानामध्ये ज्या संभाजी महाराजांबद्दल एवढं आक्षेपार्ह ह्या गडकरीजींनी लिहिलेलं होतं, काय ते स्त्री लंपट आहे, तो वाघ्याची तुलना ह्यांच्याशी केली, संभाजी राजांशी केलेली आहे, ते असे घाणेरड्या शब्दामध्ये लिहिले ते मी आज टी व्हीवर सांगू पण शकत नाही. मग त्याबद्दल अगर काही मराठा तरुणांनी आवाज उचलला त्याच्यामध्ये गैर काय? हटो उद्दिष्ट म्हणजे आम्ही आमचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी प्रत्येक पिढीला तुम्ही चुकीचा इतिहासच सांगणार आहे का? पुढच्या पिढीला कळून तरी दे. आज जी काय घटना घडली त्यानंतर जी काय माहिती बाहेर येते आजच्या पिढीला किंवा येणाऱ्या पिढीला कळून तरी दे की बाबा ह्या गडकरीजींनी काय काय चुकीचा इतिहास महाराजा संभाजी महाराजांबद्दल लिहिलेलं.
असाही सवाल उपस्थित केला जातोय की निवडणुकांच्या तोंडावरती सुरू असलेलं हे राजकारण आहे का?
हा एक मराठ्यांनी केलेलं कृत्य आहे. मराठ्यांनी आपल्या महापुरुषासाठी उचललेला आवाज आहे. कुठल्याही संघटनेचे श्रेय याच्यामध्ये तुम्ही नितेश राणेचा पण उल्लेख करू नका, स्वाभिमानचा करू नका, संभाजी ब्रिगेड, आम्ही सगळे एकत्र आहोत. मी संभाजी ब्रिगेडच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहे. आमच्या दोन्ही लोकांचे हेच म्हणणं आहे की आम्ही मराठे म्हणून हे आवाज उचललेला आहे. आणि ह्या बाबतीमध्ये निवडणुकीचं काय होत, जे मतदान करायचं ते करणारच ना, पण शेवटी कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कुठेतरी आवाज उचलला पाहिजे, कुठेतरी चुकीचा इतिहास करणाऱ्या लोकांना एक संदेश गेला पाहिजे की बाबा तुम्ही हे करू नका. टायमिंग हे निवडणुकीचा विषय काय येतो, निवडणुका असून दे किंवा नसून दे, जे आता आम्हा लोकांना योग्य वाटलं, त्या मराठा मुलांना जे योग्य वाटलं ते तेव्हा ते लोकांनी केलं. आता ते उमेदवार नाही आहेत, ते पुण्यामध्ये राहणारे नाही आहेत, मग त्याच्यात फरक काय पडतो?
पुन्हा पुतळा बसवला गेला तर ते मान्य करणार?
कृतीतून हे उत्तर द्यायला आवडेल मला.
पुण्याहून व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन नगरकरसह प्राची कुलकर्णी, Maharashtra One.